नऊ ऑगस्ट आक्रोश मोर्चासाठी तब्बल तीनशे प्रहार सैनिक तारदाळ येथून रवाना. वंदनीय आमदार बच्चूभाऊ कडू यांनी शेतकरी, दिव्यांग, विधवा, वृद्ध, घरेलू कामगार, ग्रामपंचायत काम कर्मचारी, अंगणवाडी सेविका यांच्या विविध मागण्यांसाठी वंदनीय आमदार बच्चू कडू यांनी नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी छत्रपती संभाजीनगर येथे भव्य आक्रोश मोर्चाचे आयोजन करून महाराष्ट्रातील तमाम प्रभा प्रहार सैनिकांना छत्रपती संभाजीनगर येथे येण्याचे आवाहन केले होते. त्या पार्श्वभूमीवर हातकणंगले तालुका अध्यक्ष श्री सुनील शिंदे यांनी जवळपास तीनशे प्रहार सैनिकांना घेऊन भव्य आक्रोश मोर्चासाठी छत्रपती संभाजीनगरकडे तारदाळ तालुका हातकणंगले येथून प्रस्थान करण्यात आले असून नऊ ऑगस्ट रोजी होणाऱ्या भव्य आक्रोश मोर्चासाठी दिनांक सात आठ दोन हजार चोवीस रोजी एक दिवस अगोदर सात टेम्पो ट्रॅव्हल्स व बसेस गाड्यांमधून जवळपास तीनशे प्रहार सैनिक चारगाव तालुका हातकणंगले येथून निघाले असून एक दिवस अगोदरच छत्रपती संभाजीनगर येथे जाऊन थांबणार आहेत. नऊ ऑगस्ट रोजी होणाऱ्या दिव्यांग, शेतकरी अथवा विधवा, वृद्ध, ग्रामपंचायत कर्मचारी, अंगणवाडी सेविका यांच्या विविध मागण्यांसाठी होणाऱ्या भव्य आक्रोश मोर्चासह सामील होणार असल्याचे हातकणंगले तालुका अध्यक्ष सुनील शिंदे यांनी सांगितले. त्याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्यातून हजारो प्रहार सैनिक नऊ ऑगस्ट रोजी होणाऱ्या भव्य आक्रोश मोर्चासाठी कोल्हापूर जिल्ह्यातील प्रहार सैनिकांनी प्रस्थान केले असल्याचे माहिती कोल्हापूर जिल्हाध्यक्ष समाधान हेगडकर यांनी सांगितले. त्याचबरोबर सदर नियोजनासाठी सुनील पाटील, शहाबुद्दीन घडूभाई, विकास गायकवाड, प्रल्हाद माने, दादासो सुतार, नजीर नदाफ, मार्तंड कांबळे, विनोद शेवाळे, आनंद वाणी आदी मान्यवरांचे मोलाचे सहकार्य लाभले.